नमस्कार, मी सागर राजे प्रभात आपलं सर्वांचं स्वागत करतो. आपण सध्या तळोजा जेल या जेलसमोर असलेला हा तलाव आहे आणि तलावाच्या बाजूला हा रस्ता आणि रस्त्याच्या कडेला हे झाड आहे आणि झाडाखाली तुम्ही पहा की किती मोठ्या संख्येने घरातील अ, ज्या देवांच्या तसबिरी आहेत, घरातील आरास आहे म्हणजे मखर आहेत देवांचे आणि मूर्ती आहेत. या ठिकाणी जवळजवळ कचरा जसा आपण बाहेर फेकतो ना त्या पद्धतीने ह्या मूर्त्या या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. म्हणजे एकच गोष्ट यावरनं दिसते की तुम्ही घरातील अ, देवांच्या मूर्त्या बाहेर ठेवता की घरातील कचरा अ, बाहेर ठेवता? तुम्हाला वाटत नाही का ही देवतांच्या मूर्तींची विटंबना तुम्ही करत आहात? म्हणजे खरं म्हणजे या विषयावर अनेकांनी यापूर्वी देखील कदाचित बोललं असेल, लिहिलं गेलेलं असेल. काय होतं, घरामध्ये आपल्या देवघरामध्ये देवतांच्या दोन दोन मूर्त्या झाल्या किंवा आपण रि रिनोव्हेशन केलं आणि त्याच्यानंतर नवीन देवघर आणलं, त्यावेळी मग घरात दोन दोन मूर्त्या होतात किंवा दोन दोन या ठिकाणी मखर होतील. मग अशा वेळेला त्यांचं करायचं काय? मग यावेळी असं दिसतं की सरळ सरळ लोक अशा पद्धतीने ना त्या मूर्ती कुठेतरी झाडाच्या खाली ठेवतील, कोणतरी तिथे दोन फुलं वाहील आणि अशा प्रकारे म्हणजे तुम्ही कचराच त्या ठिकाणी, मला तर असं म्हणायचं तुम्ही ना त्या देवतांना देवता जर समजत असाल तर तुम्ही अशा पद्धतीची वागणूक कशा काय देऊ शकता? ही कुठेतरी तुम्हाला नाही वाटत का तुम्ही देवांचं विटंबना करता, त्यांची अवहेलना करता? हा केवळ एक सामाजिक प्रश्न आहे किंवा धार्मिक प्रश्न आहे असं नाही, तर पर्यावरणाचं देखील तुम्ही या ठिकाणी नुकसान करता असं मला वाटतं. म्हणजे लोक असं का करतात याविषयी मी थोडंसं सर्च केलं तर मी असं पाहिलं की लोकांना एकतर लोक पापभिरू असतात, म्हणजे घरातच ती मूर्ती कुठंतरी कुठंतरी पडली तर तिची विटंबना होते, म्हणजे तिची पूजा झाली नाही मग ती आपल्यावर कोपेल असं त्यांना वाटतं. मग आता ती मूर्ती कुठेतरी झाडाखाली ठेवली आणि ती मग आपण एक स्वतःला एक मानसिक असं एक समाधान वाटतं, नाही नाही ठीक आहे आपण कुठेतरी ती व्यवस्थित ठेवली. पण तुम्ही तुमची तर फसवणूक करता, परंतु त्या देवतांची तुम्ही विटंबना करता, ही गोष्ट तुम्ही जा जाणून घ्या. म्हणजे पापभिरू असल्यानंतर अशा पद्धतीनं तुम्ही भीतीपोटी त्या मूर्ती घरातनं बाहेर ठेवता आणि मग असं या ठिकाणी अशा पद्धतीने त्याची अवहेलना होते, त्याचा अपमान होतो, असं नाही का तुम्हाला वाटत? म्हणजे तुम्ही कुणाशी नक्की कुणाची फसवणूक करता? तुम्ही स्वतःची फसवणूक करता का देवाची फसवणूक करता? एरवी देवघरामध्ये त्या देवताच्या मूर्तीची पूजा केली जाते, आराधना केली जाते, अगदी मनोभावे त्याला पूजलं जातं आणि अशा वेळेला मात्र त्याला कचरा समजता तुम्ही. बघा बाजूला आहे ना, मी पाहिलं इथे बाजूला ही सगळी कचरा कुंडी आहे आणि म्हणजे वाईट असे वाटतं की मागाशी दोन लोक तिथे कुत्रे घेऊन आली होती तिथे, म्हणजे आता घरातील कुत्रे येतील इथे बाजूला आणि तिथे ते बिचार बिचारे ना तिथे विष्ठा टाकतील तिथे कुत्रे आणि म्हणजे ते तीच वागणूक, मग तीच वागणूक ती देवांना, तीच वागणूक त्या कचऱ्याला आणि तीच वागणूक येतील तिथे कच कुत्री येतील ती देखील अशाच पद्धतीने वागतील. हे पटतं का तुम्हाला? याविषयी निश्चितच ज्या धार्मिक संघटना असतील, ज्या सामाजिक संघटना असतील, यांनी देखील पावलं उचलण्याची गरज आहे. कुठेतरी याच्यामध्ये जनजागृती करण्याची गरज आहे आणि या मूर्त्यांची व्यवस्थित विल्हेवाट लावली पाहिजे असं मला वाटतं. म्हणजे केवळ ही चूक स त्या घरच्यांचीच आहे किंवा सामाजिक धार्मिक संघटना त्यांची, सगळ्या कुणावर टाकू नये. प्रत्येकाची एक वेगवेगळी जबाबदारी असते. मला असं वाटतं की बाबा महानगरपालिका असेल, म्हणजे आता प्रत्येक ठिकाणी असं होतच असते ना, घरामध्ये एक दोन तीन मूर्त्या वाढल्या की ते त्याची व्यवस्थित विल्हेवाट लावली पाहिजे. मग महानगरपालिका असेल, त्यांच्या पा पालिका असेल, त्यांच्याकडे देखील अशी एक स्वतंत्र यंत्रणा असली पाहिजे. त्यांनी देखील अशा पद्धतीने जर मूर्ती असतील तर त्यांची कशी शास्त्रशुद्ध विल्हेवाट लावता येईल त्याकडे पाहिलं पाहिजे. किंवा आपली देखील एक नैतिक जबाबदारी आहे. आपल्या घरात जर अशा दोन मूर्त्या झाल्या तर त्याच्या त्याचं आपण विसर्जन केलं पाहिजे. अहो मी काय म्हणतो, त्यासाठी काय खूप मोठी पूजा केली पाहिजे वगैरे अशातला काय भाग नाही. तुम्ही या जर फ्रेम दिसतात, म्हणजे मला असं वाटतं की या फ्रेम आहेत समजा, ठीक आहे, या फ्रेम खोलल्या आणि त्यांच्या देवतांच्या फोटो तसबिरी जर फिक्या पडलेल्या आहेत ते बाजूला काढल्या, त्या पाण्यात जरी सोडलं तरी काय होणार नाही, बाकी तो कचराच राहिला ना. मग म्हणजे फ्रेम जर त्यातनं देवाची जर तसबीर काढली तुम्ही किंवा त्यातनं देवाचा फोटो काढला आणि त्या त्या डायरेक्टली तुम्ही कचरा म्हणून एकतर त्या म्हणजे आरास आहे ना ती कचरा म्हणून दिली, मखरा कचरा म्हणून दिली तरी काय फरक पडणार नाही. आणि त्या फ्रेम जरी फुटलेल्या तुटलेल्या असल्या त्यातनं देवांचा फोटो काढले ते पण जर तुम्ही कचरा म्हणून दिले तरी फरक पडणार नाही. फक्त देवतांच्या मूर्त्या असतील, फोटो असतील, त्यांचं विसर्जन केलं पाहिजे. आता इथे मोठ या अशा मूर्त्या दिसतात छोट्या छोट्या. अहो तुम्ही बाजूला त्या तळ्यात जरी सोडलं असतं तरी तुम्हाला त्याचं कमीत कमी आहे ना त्याचं विसर्जन केलं असं झालं असतं, पण तुम्ही तेवढंही करायला नाही. जर ठीक आहे व छोट्या छोट्या असतील, मातीच्या असतील, त्या पुरता देखील येतील ना तुम्हाला. म्हणजे तुम्ही अगदी पुरल्या मूर्ती त्या देवतांच्या जमिनीत जरी पुरल्या तरी त्याचं पाप तुम्हाला लागणार नाही. पण एकीकडे तुम्ही मोठे देवाचे भक्त स्वतःला समजता, म्हणजे देवाची पूजा करता, घरात सुखशांती येवो, सगळं वैभव येवो यासाठी देवतांची पूजा कराल आणि त्या देवतांची तुम्ही अशी विटंबना कराल तर निश्चितच खरोखर तो देव असेल तो तुम्हाला माफ करणार नाही असं मला वाटतं. याविषयी निश्चितच एक सामाजिक जबाबदारी म्हणूया किंवा पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी म्हणूया किंवा धार्मिक संघटनांनी म्हणूया, याच्या याच्याकडे एक जनजागृती <clears throat> केली पाहिजे. आणि लोकांना देखील या व्हिडिओच्या माध्यमातून मी आवाहन करतो की खरोखरच तुम्ही अशा पद्धतीने देवतांची विटंबना करण्याचं थांबवा. अशा पद्धतीने तुम्ही जर या ठिकाणी देवतांची मूर्ती जर तुम्ही बाहेर ठेवत असाल तर ते तुम्ही <clears throat> म्हणजे धार्मिक भावना देखील लोकांच्या दुखवत आहात, शिवाय पर्यावरणाचं देखील नुकसान करत आहात आणि जी तुमची सामाजिक जबाबदारी ती देखील तुम्ही पाळत नाही. म्हणजे हा एकच स्पॉट स्पॉट आहे अशातला भाग नाही, तिथे बघितलं नाही यांनी डम्पिंग ग्राउंडच करून टाकलं, म्हणजे असं बोलता येईल. आता थोडं आहे ना पुढे जायचा प्रयत्न करूया आपण. आता मी बा एक मिनटं बाजूला आपण जाऊया तिथे. तिथे बघा, तिथे सुद्धा आहे ना अशा पद्धतीने ना मूर्ती फोटो टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे इथे बघा. म्हणजे एरवी स्वतःला तुम्ही देवपूजा करताना मग सगळे ढोंग आहे का असं या ठिकाणी मला निश्चितच वाटेल की हा हे ढोंग तुम्ही करण्याचं बंद करा. ते देवाची नाही पूजा जरी केली तुम्ही तरी तो देव नाही तुम्हाला कोपणार नाही आणि काय करणार नाही. परंतु अशी अशी जर तुम्ही देवतांची विटंबना केली तो निश्चितच आहे ना, तो जर तो देव तुम्हाला पावणार असेल, तुम्हाला असं वाटत असेल ना, तर तो तुमच्यावर कोपेल असं मला तरी या ठिकाणी बोलायचं आहे. बघा हे इथे देखील बघा असाच आहे, अशाच पद्धतीने ना बघा किती किती अहो कचरा टाकला का तुम्ही या ठिकाणी, हे खरोखर लाज पण वाटत नाही असं बोलावं लागलं या ठिकाणी. बघा बघा अजून पुढे चला, अजून पुढे चला. अहो थोडी जास्त मेहनत केली असती, त्या फ्रेम खोलल्या असत्या, त्यातले फोटो काढले असते, ते पाण्यात सोडले असते आणि तसबिरी त्या महापालिकेच्या गाडी जरी दिली असती तरी तुम्हाला पाप लागलं नसतं. पण हा ढोंगीपणा बंद करा ना तुम्ही. बघा तिथे बघा झाडाखाली या अशा पद्धतीनं मूर्त्या ठेवायच्या आणि कुणीतरी येईल तिथे दोन फुलं वाहायची, ही संपूर्ण ना अगदी चुकीची मानसिकता आहे. बघा या व्हिडिओच्या माध्यमातून मी पनवेल महानगरपालिकेला देखील विनंती करत आहे की इथे हे तळोजा जेल आहे, त्या जेलच्या बाजूलाच अशा पद्धतीनं हा जो जो रस्ता चाललेला आहे टाटा हॉस्पिटलकडे, त्या रस्त्याच्या बाजूलाच ही दोन तीन झाडं आहेत. हाईड पार्क, हा हाईड पार्क सोसायटीच्या अपोजिटला आहे ना हे ठिकाण, तर या हाईड पार्क सोसायटीच्या अपोजिटला हे ठिकाण आहे. जे सामाजिक कार्यकर्ते असतील, जे धार्मिक संघटना असतील, त्यांना जरी हे वाटत असेल ना, त्यांनी देखील पुढाकार घ्यावा आणि त्यांनी देखील याकडे लक्ष द्यावं की बाबा ह्या मूर्ती आहेत ना, ह्या इथनं उचलाव्या, त्यांचं व्यवस्थित विसर्जन करावं. त्यासाठी एक वेगळी न निश्चितच एक म्हणजे यंत्रणा या ठिकाणी राबवता येईल किंवा वेगळी व्यवस्था करता येईल. बरं, नाव काय तुमचं? हां,
अशोक मुखिया बोल।
कुठे राहता तुम्ही? कहाँ रहते हैं?
कुटुबंधन गाव।
ये ऐसा आप देखते हैं क्या लोग ऐसे फेंक फेंकते हैं देवता की मूर्तियों को?
आता.
नाही, ते लोक बोल बोलायलाही मागणार नाही, म्हणजे आहे ना तशी एरवी त्यांना भीती वाटेल या सगळ्या गोष्टीची, आणि म्हणूनच मी ना कोणाची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केलेला नाही. अशा वेळेला लोक बोलायला येत नाही ते. तर तुम्हाला काय वाटतं याविषयी? तुमची प्रतिक्रिया देखील अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नलिस्ट यासिन खानसह सागर राजे, Prabhat Parv News करता खारघर. धन्यवाद.